नमस्कार, भक्ती रंगोली आर्ट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज इथे 6 ते 6 रांगोळ काढून दाखवणार आहे. तर आपल्याला 6 टिपके देऊन घ्यायचे, त्याच्यानंतर असा चौकोनी द्यायचा, नंतर हे 3 टिपक्यावर एक रेषा द्यायची, परत ह्या टिपक्याला ही रेषा जोडून घ्यायची दोन्ही साईडनी, परत अशी आडवी रेषा द्यायची, परत इथे पण असा डब्बा काढून घ्यायचा, चौकोनी कप्पा द्यायची आणि परत अशा दोन रेषा करून त्याला जोडून घ्यायचं. इथे पण असा डब्बा तयार करून घ्यायचा, परत 3 काड्यांनी असं हे करायचं, नंतर ते अशा रेषा देऊन घ्यायच्या, नंतर ही रेष इथं जोडून घ्यायची, परत ही इथे आणि नंतर ही इथे, परत ही इथे, नंतर इथे मध्यभागी 4 टिपके द्यायचे. तर असा कलर भरायचा अशा प्रकारे छान दिसते. परत इथे इथे पण कलर देऊन घ्यायचा. याच्या मध्यभागी कलर देऊन घ्यायचा. झाली आता आपली रांगोळी तयार.